चला सुरू.
सर्व उपस्थित सर्व बंधू भगिनींना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस बहुजनांचे उद्धारकर्ते, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसठावा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आपल्या पिरंजी गावामधून, उमरखेड तालुक्यामधून, या पिरंजी गावामधून आपण भीमराज मित्र मंडळ, रमामाता महिला मंडळ आणि सर्व विद्यार्थी मित्र आजच्या या रॅलीमध्ये, या कॅन्डल मार्चमध्ये आपण सहभागी होऊन हा कॅन्डल मार्च अतिशय शांततेमध्ये दरवर्षी या गावामध्ये आपण सहा डिसेंबरच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागाला, कार्याला, कर्तृत्वाला, बाबासाहेबांच्या विचाराप्रती, त्यांच्या बाबासाहेबांनी आपल्याला केलेल्या आपल्यावर केलेल्या उपकाराप्रती आपण बाबासाहेबांना आजच्या दिनी त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कॅन्डल मार्चच्या रूपामध्ये आपण दरवर्षी ही कॅन्डल मार्च रॅली आपण आपल्या गावामध्ये काढत असतो. त्याच धर्तीवर आज आपल्या गावा पिरंजी या गावामध्ये आपण सर्व बौद्ध उपासक उपासिका तसेच बहुजन समाजातील नागरिकांनी, विद्यार्थी मित्रांनी मोठ्या संख्येमध्ये या रॅलीमध्ये, या कॅन्डल मार्चमध्ये सहभाग घेतलेला आहे. लहान लहान मुलांनी या ठिकाणी या कॅन्डल मार्चमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ही रॅली अतिशय यशस्वीमध्ये दरवर्षी पार पडत असते. त्याच पद्धतीने याही वर्षी हा कॅन्डल मार्च यशस्वी पार पाडून बाबासाहेबांच्या संकल्पनेतील राष्ट्र निर्मितीसाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील समाज निर्मितीसाठी एक संकल्प म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सुंदर अशा या भव्य अशा या कॅन्डल मार्चचा आपल्या पिरंजी गावामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्वजण या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्याबद्दल मी या आपल्या या रमामाता महिला मंडळ आणि भीमराज मित्र मंडळाच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपण ही रॅली यशस्वी पार पाडण्यासाठी आपण शेवटपर्यंत या ठिकाणी सर्वजण सहकार्य कराल अशी या ठिकाणी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाही, मधलं नाही होत चालू ते मला त्यात नाही आला काय?
दोन दोन हाताचं अंतर ठेवा लाईनीमध्ये. ए लाईनमध्ये बाळा, ए लाईनमध्ये दोन दोन हाताचं अंतर, दोन दोन हात, दोन हाताचं अंतर. हा, चला. मागे कोणी का नाही लागू देऊ नका. दोन हाताचं अंतर बाई, दोन हाताचं अंतर.
चेहरे दिसत नाहीत.
दोन हाताचं अंतर. ए बाळा, दोन हाताचं अंतर. थांब जरा, थांब. अंतर ठेवा. दोन हाताचं अंतर. हा, चला. दोन हाताचं अंतर. अंतर ठेवा मात्र. दोन अंतर ठेवा.
चला चला आता.
जरा पुढे चला तुम्ही, चला पुढे. अंतर ठेवा, सगळ्या महिला अंतर ठेवा बरं. लेकराला सांभाळावं लागतं.
हा, चाल द्या आता.